नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सतीश बुंदे. मी Kan Biosys कंपनीचा प्रतिनिधी आहे. मी एरंडोल आणि पारोळा हा एरिया बघतो. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे, व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की आपण नगाव गावामध्ये भाऊसाहेब पाटील, गाव नगाव, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव या ठिकाणी आपण आज आलो होतो. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की दादांचा कारल्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट पूर्ण पूर्ण खराब होत चालला होता, पिवळा पडत चालला होता, डावणी भुरीचा फुल खूप प्रॉब्लेम होता. तर या ठिकाणी दादाला या ठिकाणी आपण सुडो मिलास्टिन आणि ताबा याचा या ठिकाणी दादाला ड्रिंचिंग करायला सांगितली आणि फवारणी घ्यायची सांगितली होती. तर दादाला याचे रिपोर्ट कसे भेटले हे दादाकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्हाला आपल्या कंपनीचं सुडो आणि मिलास्टिन ताबा तुम्ही या ठिकाणी सोडल्याच्या नंतर तुम्हाला रिपोर्ट कसे भेटले थोडक्यात शेतकऱ्यांना सांगावं.
एक नंबर भेटली. पिवळापणा इथपर्यंत पिवळा झाला होता तो, आता हे मारल्यानंतर डायरेक्ट थांबून गेला. इथे करपा पण नाही, लावणी पण नाही, डायरेक्ट थांबून गेला.
आणि नवीन सेटिंग पण सुद्धा नवीन सेटिंग चालू झाली.
सेटिंग पण चांगली झाली आहे. फुल दिसतच नाही होतं त्याला, डायरेक्ट फुल आराम.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता याच्याबद्दल?
एकदम भारी आहे. ताबा आणि मिलास्टीन आणि सुडो हे तिघे खालून बी सोडलं, उचतून बी फवारलं, एकच नंबर रिझल्ट भेटला.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता नवीन सेटिंग सुद्धा थांबलेली होती. नवीन सेटिंग हे बघा, नवीन सेटिंग सुद्धा चालू झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही.
नवीन
तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सुडो एकरी 1 किलो आणि मिलास्टिन 500 आणि ताबा 1 लिटर अशी या ठिकाणी या पद्धतीने या ठिकाणी ड्रिंचिंग केलेली होती.
मिलास्टीन.
तर या ठिकाणी एकदम चांगले शेतकऱ्यांना रिपोर्ट भेटले. तर आपणही सुद्धा या ठिकाणी वापरावं अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जेणेकरून आपला प्लॉट या ठिकाणी नुकसान होणार नाही आणि प्रत्येक शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान वाचू शकतं. धन्यवाद.